जिजाऊ रथयात्रेत संभाजी ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षाकडून महिलेचा अपमान मीराताई शिंदेचा इशारा माफी मागा अन्यथा गुन्हा दाखल करू तालुक्यातील बाबा येथे आयोजित जिजाऊ रथयात्रे दरम्यान मोठा गदारोळ पाहायला मिळाला या रथयात्रेत जिजाऊंचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या मीराताई शिंदे यांचा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे यांनी सार्वत्रिक अपमान केला असा गंभीर आरोप शिंदे यांनी केला आहे माध्यमांशी बोलताना मीराताई शिंदे म्हणाल्या माझा केवळ वैयक्तिक नव्हे तर संपूर्ण महिला वर्गाचा अपमान करण्यात आला आहे अशा प्रकारची भाषा आणि वर्तन खपून घेतली जाणार नाही या घटनेनंतर मीराताई शिंदे यांनी थेट इशारा दिला आहे की राजेश परकाळे यांनी तात्काळ जाहीर माफी मागावी अन्यथा कायदेशीर कार्यवाही करत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला जाईल या प्रकारामुळे चांगलाच चा तणाव निर्माण झाला आहे स्थानिक स्तरावर चर्चेला उधाण आले असून यापुढील घडामोडींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे एकोणीस मार्च रोजी श्रीगोंद्यामध्ये जिजाऊ जाऊ रथ यात्रा आलेली होती आणि जे जाऊ आमचं महिलांच तर दैवत आहेच आहे संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहे परंतु मी पुरोगामी चळवळीत अनेक वर्ष गेले अनेक वर्षापासून असल्यामुळे जे जाऊन तुम्ही रथ आल्यानंतर दर्शनासाठी शनी चौकात गेले होते त्या ठिकाणी माझ्या बरोबर अनेक महिला होत्या आणि इतर म्हणजे ब्रिगेडच्या मला वाटतं जिजाऊ जाऊ ब्रिगेडच्याही महिला होत्या त्या सगळ्या महिलांना त्या ठिकाणी सुद्धा ते, ते राजेश संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष राजकीय संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा महिलांना दर्शन घेऊ दिलं नाही त्या ठिकाणी गर्दी होईल ट्रॅफिक जाम झाले असं करून ओरडून ओरडून पुढे घेऊन गेले आम्ही पाय पाय चालत मंदिराजवळ गेलो असता सा तिथे गेल्यावरतीही त्या महिलांचा तसाच अपमान केला स्वतःच फोटो सेशन करत होते आम्हाला दर्शनासाठी एकतर जागा देत नव्हते इकडून तिकडून आम्ही दर्शनासाठी मी वर चढायला लागले की त्याच वेळेस त्यांनी मला त्या ठिकाणी दर्शन घ्यायचं नाही तिकडं कार्यक्रमाला जा तर मी त्याच्यावरती विचारलं आम्ही दर्शन घेण्यासाठी आलोय आम्हाला तुमच्या संघटनेचं काही हे नाही करायचंय मग कशाला आले तुम्ही असं करून अरवाची भाषेमध्ये अगदी अगदी जणू काय आम्ही पाकिस्तानातून आलोय आणि जाऊन ते जवळ चाललोय अशा पद्धतीने त्यांनी वागणूक दिली त्यामुळे त्या ठिकाणी शैनशैन माझी बाचाबाची झाली दोन दिवस होऊन गेले या प्रकरणामध्ये त्याला थोडी दिलगिरी व्यक्त करायची वाटली नाही उलट पाठीमागं आक्षेपा यांचे वक्तव्य करत आहे इथं तिथं फोन करून चळवळीतले लोक ज्यावेळी त्यांना फोन करून पण सांगतायत की हे चुकीचं झालंय तर त्यांना त्यांच्या बरोबर सुद्धा बोलताना माझ्याबद्दल तो चुकीचं वक्तव्य करत आहे हे घटना घडलेली -गट अतिशय निंदनीय आहे यामध्ये मराठा सेवा संघाचे महासचिव सौरभ खेडेकर स्वतः आलेले होते त्यांनाही मी विनंती करते मा आप की आपण ह्या तळाशी जावं आपले पदाधिकारी पाठीमागं महिलांचा अपमान करताय हा अपमान माझा नाहीये मीरा शिंदेचा नाहीये किंवा कुठल्या पक्षाचा नाहीये किंवा कुठल्या जातीचा नाही हा अपमान जिजाऊंच्या लेखींचा आहे कारण जिजाऊंच्या लेखी दर्शनासाठी केलेल्या होत्या हा अपमान जिजाऊंच्या लेखीचा आहे म्हणजे जिजाऊंचा आहे आणि हा अपमान राजेश परकडे यांनी केलेला आहे दोन दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर मी सोमवारी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे की एका महिला पदाधिकाऱ्यांना बाकीच्या महिला बोलणार नाहीत परंतु माझ्यावरती माझ्या स्वतःवरती ही घटना घडलेली आहे मी स्वतः एका पक्षाची महिला पदाधिकारी आहे आणि दलित महिला पदाधिकारी आहे मला जाऊचं दर्शन घेण्यापासून रोखण्यात आलेलं आहे आणि माझाही त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी अपमान केला आहे म्हणून जर दोन दिवसात त्यांनी जाहीर माफी मागितली नाही तर सोमवारी मी त्यांच्या विरोधात श्रीगंध पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करणार आहे